देगलूर बिलोली असेंबली हलके के लिए कांग्रेस के मीनाक्षी भोसीकर भी ख्वाहिशमंद उम्मीदवारों में हैं। कई बरसों से कांग्रेस के लिए काम करने वाली मीनाक्षी भोसीकर अब असेंबली के लिए टिकट की दौड़ में शामिल हो गई है। देगलूर बिलोली के ग्रामीण इलाकों में मीनाक्षी भोसीकर मकबूल लीडर हैं। इनकी सियासी और समाजी खिदमात से अवाम बखूबी वाकिफ़ हैं। देगलूर में हमारे नुमाइंदे सैयद समी ने इनसे ख़ास मुलाकात की। इस मुलाकात में इन्होंने देगलूर बिलोली असम्बली हलके की तमाम सियासी सूरत हाल पर बातचीत की और अवामी मसाइल पर इनके ख़ास नज़र को भी ज़ाहिर किया। पेश है ये ख़ास मुलाकात।
देगलूर बिलोली मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार मीनाक्षी भोसीकर आज त्यांची आज खास मुलाखत आपण इथं घेत आहोत आणि पाहू शकता की आपल्यासोबत मीनाक्षी भोसीकर मॅडम जोडले गेले आहेत. मॅडम, आज देगलूर बिलोली पक्षांतर्गत आपण ग्रामीण भागात इच्छुक उमेदवार म्हणून फिरत आहोत, ते कसं पाहता?
सर, मी बिलोली गृहमध्ये ज्यावेळेस फिरते ग्रामीण भागामध्ये, तर एक इच्छुक उमेदवार म्हणून कसं पाहता, तर म्हणजे मला तसं वातावरण खूप चांगलं मिळालं आहे आणि लोकांचा उत्तम प्रतिसाद पण आहे. <clears throat> मी एवढं सांगू शकते आता.
आता आपल्याला असं वाटतं की राजकारणात आपण किती अनुभवी आहात, किती वर्षापासून आपण काम करता?
सर, मी 1995पासून मी राजकारणामध्ये आहे आणि जिल्हा परिषदेचं तिकीट मी 1995पासून मागत आहे, पण मला पक्षाने संधी नाकारली, त्यामुळे मी मागे राहिले आणि पक्षाने तिकीट नाही दिलं म्हणून माझी काही नाराजी पण नाही आहे पक्षावर. आता पण चला, आता विधानसभेला जर पक्षाने विचार केला तर मी आता सध्या इच्छुक उमेदवार आहे काँग्रेस पक्षाकडनं.
अनेक उमेदवार या देगलूर बिलोली भागात काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारांची यादी गेलेली आहेत, त्यामध्ये तुम्हीसुद्धा आहात. असं वाटतं का तुम्हाला की पक्ष तुम्हाला तिकीट देतील?
नक्कीच सर, मला तिकीट काँग्रेस पक्ष देईल असा मला विश्वास आहे. संधी देईल पक्ष मला.
आज देगलूर बिलोलीचे माजी आमदार जितेश अंतापूरकर काँग्रेस पक्षात असूनसुद्धा ते भाजपात प्रवेश केले आहेत, त्यानंतर इथले जागेबाबत आपलं काय मत आहे?
इथल्या जागेबाबत आता ते गेले त्याच्याबद्दल मी काही भाष्य नाही करू शकणार, पण ते गेल्यामुळे आम्हाला संधी मिळाली असं आपण म्हणू शकता.
आपण कुठल्या पक्षातर्फे उमेदवारी मागताय?
मी सर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मागत आहे सर. महिला उमेदवार म्हणून मी उमेदवारी मागते.
एकंदरीत हे जे प्रसार जो आपला सुरू झालेला आहे, तर यामागे म्हणजे तुम्ही जर समजा तुम्हाला पक्षानं तिकीट नाही दिलंच तर अपक्ष म्हणून थांबणार का?
जी. नाही सर, मी म्हणजे काय म्हणतात ना, माझे आयडिओलॉजी ही काँग्रेस आहे, त्यामुळे मी अपक्ष फार काही विचार करेल असं सध्या तरी मला वाटत नाही.
आज श्री गणेश चतुर्थी आहे, काय सांगाल देगलूर बिलोलीच्या सर्व जनतेला?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व बिलोली देगलूर <clears throat> वासियांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
जसं की आपण पाहत होता की आज देगलूर बिलोलीचे काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार मीनाक्षी भोसीकर यांच्याची खास मुलाखत आपण देगलूर शहरात इथं घेतलेलो आहोत. येणाऱ्या निवडणुकीत कोणाला पक्ष तिकीट देईल हे नेमका पाहण्यास आपल्याला उत्सुक असाल. देगलूर शहरात मी सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur.